आणि याची दृष्टी गेली. तर नमस्कार मित्रांनो, आज दिव्यांगांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे, जी म्हणजे दिव्यांगांचं पेन्शन वाढ झालेलं आहे. पहिले आपल्या दिव्यांगांना पंधराशे रुपये पेन्शन होतं, तर आता ते पेन्शन वाढ होऊन पंचवीसशे रुपये झा-, झालेलं आहे. माननीय बच्चू कडू यांच्या अथांग प्रयत्नांना यश आलेलं आहे. मंत्री महोदय यांनी दिव्यांगांचे प्रश्न विचारात घेऊन दिव्यांगांना पंचवीसशे रुपये पेन्शन केलेली आहे. तर हीच पेन्शन योजना आपल्यासाठी खूप मोठं वरदान होणार आहे, कारण की कोणत्या कोणत्या दिव्यांगांना पंधराशे रुपये पुरत नव्हते, कोणते अंध बांधव, दिव्यांग बांधव. आणि आज माझ्यासोबत सुशील नावाचा मुलगा आहे, तो म्हणजे माझा मित्रच आहे आणि तो दोन्ही डोळ्यांना अंध आहे. तो आपल्याला काहीतरी सांगायचं आहे. त्याच्या मनात खूप खुशी झालेली आहे की दिव्यांगांना पेन्शन पंधराशे रुपये वरून पंचवीसशे रुपये झालेला आहे. तर मित्रांनो, हा पोलीस भरती करत होता, तर अचानक रनिंग करता करता याचे, अ, ह्या पडला डोक्यावर आणि याची दृष्टी गेली. तर हा दोन हजार एकोणीस मध्ये याची दृष्टी गेली आणि हा आतापर्यंत काहीच करू शकला नाही. तर आता हा काही ना काही करत आहे जीवनामध्ये. याला खूप डिप्रेशनमध्ये गेलता, आम्ही डिप्रेशनमधून याला बाहेर पण काढलेला आहे. तर आज हा सुशील माझा मित्र आहे आणि हा काय म्हणतो तर आपण त्याच्याच तोंडातून ऐकूया. तर बोला सुशील.
नमस्कार, माझं नाव सुशील राम कोरे, मुक्काम पोस्ट उमरगा, तालुका जिल्हा धाराशिव. मी इथून बोलतो. हां, खरं तर आज दिव्यांगांना इतके दिवस दीड हजार रुपये पेन्शन होतं. मला माझ्या मित्राकडून खूप मला तीन वाजता कळालं. कळाल्यानंतर की मित्रांनी सांगितलं की दिव्यांगांना पहिलं दीड हजार रुपये पेन्शन होतं, आता दीड हजाराहून अडीच हजार रुपये पेन्शन वाढवण्यात आलेलं आहे. इतका आनंद झाला. दिव्यांगाला कुठल्याही कामं होत नाही, सरकारनं खूप त्यांची काळजी घेतलेली आहे आता. तर ते खरं तर त्याने दीड हजाराहून अडीच हजारावर पेन्शन वाढ केलेली आहे. बच्चूभाऊचे एवढे प्रयत्न आहेत की बच्चूभाऊ रस्त्यावर उतरून त्याने मोर्चा काढते, आवाज उठवते. एवढे बच्चूभाऊ खूप की कष्टाळू, ह्या दिव्यांगासाठी खूप त्याने लढा देतात. त्यांच्या रक्ताचं पाणी झालं, त्यांनी खूप आमच्यासाठी प्रयत्न करतात. प्रयत्न करून आज त्यांच्या मागण्याला वेश आला. आज वेश येऊन खरं तर आज मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ह्याने आज दिव्यांगांची खूप खूप त्यांनी काळजी घेतलेली आहे की दीड हजाराहून अडीच हजार पेन्शन खूप मोठी गोष्ट केलेली आहे. खूप मला ती खूप बच्चूभाऊचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार आणि त्यांना माझ्या कोणी शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.
तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे सुशील हा कोणत्या परिस्थितीतून वर आलेला आहे. त्याला पण आज खूप खूप खुशी झालेली आहे. त्यांनी पण मला सांगितलं, सूरज मी पण तुझ्यासोबत व्हिडिओमध्ये दिसणार, म्हणून आज आपण त्याला, अ, व्हिडिओमध्ये आणलं. आणि तुम्हाला त्याची फुल स्टोरी ऐकायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याची फुल स्टोरी तुमच्यासमोर आणणार आहे मित्रांनो. धन्यवाद.